लग्न होत नाही, पत्नी मिळवून द्या, अशा प्रकारचं पत्र अकोल्यातील एका शेतकरी तरुणानं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांना लिहिलं. माझ्यासोबत अनिल देशमुख जी आहेत, माजी गृहमंत्री, त्यांच्यासमोर हे पत्र जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि पुन्हा एकदा ग्रामीण भागातल्या गंभीर समस्येवर चर्चा सुरू झाली. सर, काय सांगणार?
हा जो विषय आहे अतिशय गंभीर आहे. आता 4 दिवसापूर्वी म्हणजे दिनांक 8 नोव्हेंबरला माननीय पवार साहेबांच्या बरोबर मी अकोला येथे गेलो होतो. अकोला येथे एका तरुणाने हे पत्र पवार साहेबांना दिलं आणि हे पत्र मग पवार साहेबांनी दुसऱ्या दिवशी आमची पक्षाची मिटिंग होती, जे प्रमुख लोक होते महाराष्ट्रातले 25-30 प्रमुख लोक होते, त्यांच्यासमोर हे पत्र जयंत पाटलांच्या हातात दिलून त्यांना ते वाचायला लावलं आणि त्यांना वाचल्यानंतर मग जयंत पाटलांनी सगळं सर्वांना त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यावर चर्चा झाली की खरोखरच हा विषय अतिशय गंभीर आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये मुलांना मुली मिळत नाही, कारण की असं आहे की मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि अपेक्षा वाढल्यामुळे साहजिक शिक्षण घेतल्यामुळे त्या मुली शहरात येतात आणि मग त्यांना शहरातली मुलं पाहिजे, कारण की ग्रामीण भागामध्ये बेरोजगाराची अतिशय मोठी समस्या आहे आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये मुलांना मुली मिळत नाही. त्याचं एक कारण अपेक्षा वाढल्या मुलींच्या, साहजिकच त्यांना वाटतं मला शहरातला मुलगा पाहिजे. आणि त्याचबरोबर जे आज मुलांचं आणि मुलीचं जे प्रमाण आहे, पहिले मुलांचं प्रमाण जास्त राहायचं आणि मुलींचं कमी राहायचं. आता अनेक जिल्ह्यामध्ये अनेक म्हणजे प्रगतिशील जिल्हा पुन्हा इथलं जरी तुम्हाला प्रमाण मुलीच्या तुलनेत मुलांचं किती प्रमाण आहे हे पाहिलं तर अनेक प्रगतिशील जिल्ह्यामध्ये सुद्धा मुलांपेक्षा मुलीचं प्रमाण जास्ती आहे. म्हणजे 100 जर मुलं मुली असतील तर 100मध्ये 55 मुली आणि 45 मुलं. आणि ही समस्या अजून दिवसेंदिवस ग्रामीण भागामध्ये फार वाढत आहे आणि म्हणून बिचाऱ्या त्या मुलांनी मोठ्या आशेने पवार साहेबांना हे पत्र दिलं. म्हणजे आजही शरद पवार साहेबांकडे किती आशेने लोक पाहतात, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारची कामं, मनातली कामं जी आहेत ती सांगतात त्यांना. आणि हा प्रश्न आता मधल्या काळामध्ये तुम्हाला माहीत असेल की मधल्या काळामध्ये
मोर्चा निघाला होता.
सोलापूरमध्ये या ज्या ज्या मुलांचे लग्न होत नाही त्यांनी मुंडावळ्या बांधल्या आणि घोड्यावर बसून त्यांनी मोर्चा काढून कलेक्टरकडे निवेदन दिलं की आम्ही ग्रामीण भागातील सर्व मुलं आहोत आणि ग्रामीण भागातील मुलं असल्यामुळे आमचं लग्न होत नाही, तरी राज्य शासनाने त्यासाठी काहीतरी करावं.
आणि खरं ही समस्या जी आहे ही बेरोजगारीशी जोडलेली आहे नंबर एक, शेतीच्या प्रश्नाशी जोडली आहे.
शेतीच्या प्रश्नाशी.
शेतीमालाला भाव नाही, जे वारंवार आम्ही सांगत राहतो की शेतीमालाच्या बाबतीत हा जो आहे कापूस आहे, सोयाबीन आहे, धान आहे, कांदा आहे, याला भाव नाही. त्याच्यामुळे बेरोजगार मुलं आहेत आणि काय करायचं त्यांना समजत नाही. आणि मुलींना वाटतं या मुलांवर मी लग्न करून माझं आयुष्य कशाला खराब करू.
नक्की सर, हे पत्र जेव्हा शरद पवार साहेबांना दिलं, ते मुंबईत घेऊन गेले, त्यांनी वाचून दाखवलं बैठकीत असंही कळतं.
त्यांनी ते सर्व आमचे 20-25 प्रमुख महाराष्ट्रातले लोक होते, त्यांना वाचून दाखवलं. त्याच्यावर तिथे चर्चा झाली की हा विषय महाराष्ट्रातला अतिशय गंभीर आहे आणि कशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये आता हा प्रश्न अजून मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे, त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि पवार साहेबांनी सांगितलं की या मुलांनी आपल्याला विनंती केली आहे, काही याच्यासाठी प्रयत्न करता आले तर करा तुम्ही.
म्हणजे शरद पवार साहेबांनी सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं वरिष्ठ की याच्यासाठी मुलगी शोधून देण्यासाठी प्रयत्न करा म्हणून. करणार आहे का राष्ट्रवादीचे लोक नेते
करतील ना, तर आम्ही प्रयत्न करू ना, विदर्भातले लोक. हां, आमच्याकडे त्याचा नंबर आहे, फोन नंबर आहे, नाव आहे माझ्याकडे त्याचं.
प्रयत्न करणार? सर, एक मुलगा नाही आहे हा, एक प्रातिनिधिक पत्र आहे, ती समस्या त्यांनी पोहोचवली पवार साहेबांकडे.
एक मुलगा नाही आहे.
प्रत्येक गावात गेलं तर 1000 लोकवस्तीच्या गावात किमान 15-20 मुलं आहे त्यांचं वय 35 ओलांडलेली आहे आणि मुली मिळत नाही.
बिलकुल बिलकुल. गावात आम्ही अनेकदा गावात जातो तर टपरीवर विचारे बसले राहतात. इकडे बेरोजगारी, इकडे शेतीचे प्रश्न, इकडे मुली मिळत नाही, याच्यामुळे चिंतेत आहे सगळे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात ही आणि संख्या ही वाढत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांच्या नेत्याला किती आशेने या तरुणांनी पत्र पाठवलं. आधी शरद पवार साहेबांकडे किती आशेने लोक पाहतात आणि कशा कशा प्रकारचे प्रश्न पवार साहेबांना सांगतात की हा पवार साहेब याच्यामध्ये नक्की मार्ग काढतील, आपल्याला मदत करतील, या आशेने त्यांनी पत्र लिहिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न आहे माझा, ही शरद पवार साहेबांच्या एवढ्या मोठ्या करिअरमध्ये ही अनोखी मागणी असेल ना त्यांच्यासमोर आलेलं निवेदन?
नाही, याच्या असू शकते अनोखी मागणी, म्हणजे हा सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक प्रश्न त्या मुलांनी साहेबांसमोर मांडला.
नक्कीच समस्या गंभीर आहे. अकोल्यातल्या एका शेतकरी मुलानं शरद पवार यांना पत्र दिलं की मला लग्नासाठी मुलगी मिळवून द्या. फक्त त्या एका तरुणाचा प्रश्न नाही, 1000 1500 लोकवस्तीच्या गावांमध्ये आपण गेलो तर किमान 15-20 मुलं अशी आहे ज्याची 35 ओलांडलेली आहे आणि त्यांना मुलीच मिळत नाही लग्नासाठी. ही ग्रामीण भागातली आज खरी आणि मोठी समस्या आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.